नमस्कार, मी प्रमोद. आपण अलीकडं वर्तमानपत्रामध्ये, काही मीडियामध्ये, टीव्हीवर बातम्या ऐकतो. काय ऐकतो की पतसंस्था बंद पडली, कंपन्यांनी फसवलं. गेल्या 10 वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात पतसंस्था निर्माण झाल्या होत्या. अनेक लोकांकडून ठेवी घेतल्या, पतसंस्थेमध्ये ठेवल्या. त्याच पद्धतीने काही कंपन्या आल्या, त्यांचे कार्यालय काढलं गेलं, त्यांनी आपल्याच गावातली तरुण पोरांना पकडलं, त्यांना पगार दिला आणि अनेक ठेवी गोळा केल्या आणि एका रात्रीत त्या कंपनीच्या ऑफिसला टाळं, पतसंस्थेला टाळं. पैसे मागा गेलं, आज देतो, उद्या देतो, परवा देतो, करत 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 पैसे काय दिले नाहीत. आणि मग सर्व लोकांनी एकत्र येऊन पेपरला बातम्या, त्यांच्या विरोधात आंदोलन आणि नंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट. कंप्लेंट झाली, चौकशी झाली, लोक फरार झाले. मला एक सांगा, ज्या लोकांनी ठेवीदारांना आर्थिकदृष्ट्या फसवलं त्यांना काय शिक्षा झाली? माझ्या माहितीप्रमाणे अद्याप कुणालाही शिक्षा झालेली नाही. फार झालं तर 4 दिवस अटकेत, नंतर जामीन, नंतर सुटला. तो झाला गबरगंड. त्याने जमिनी घेतल्या, प्लॉट घेतले, माड्या बांधल्या, गाड्या घेतल्या, दुसऱ्याच्या नावाने पैसे टाकले, सोनं घेतलं आणि हा निवांत झाला. हा एक जो धंदा होता तो धंदा बंद करण्यासाठी लोकांनी अशा पतसंस्था, अशा बोगस कंपन्या का नाही हो, बँकेपेक्षा दुप्पट तुम्हाला व्याज देऊ, 12% देऊ, 13% देऊ आणि मग आपण हवेशापोटी आपल्या खिशातले पैसे, आपलं दागिने घाण करणे, व्याजाने पैसे काढणं, पाहुण्या आपल्याला गुंतवणं, आपल्याबरोबर दुसऱ्याचं देखील आपण वाटोळं केलेलं आहे आणि आता आपण खड्ड्यात गेलो. तर हे टाळायचं असेल तर राष्ट्रीयकृत बँकेतच तुम्ही पैसे गुंतवा. भले 2 पैसे व्याज कमी असेल तरी चालेल, पण तिथे गॅरंटी आहे. किंवा कुठंतरी पैसे गुंतवा. उदाहरणार्थ एखादी शेळी घ्या, 2 शेळ्या घ्या, एखाद्या गरीब विधवा महिलेला किंवा एकल महिलेला किंवा एखाद्या गरीब कुटुंबाला म्हणा, तुझ्या शेळीबरोबर माझ्या ह्या 2 शेळ्या राहू दे, त्यातले अर्धली तुला घे, बाकी मला दे, ते देखील दुप्पट पैसे होतात.
परंतु ह्या चोरांपासून सावध राहा. पतसंस्था आणि बोगस कंपन्या अजिबात नादी लागू नका, त्यांच्या गोड बोलण्याला फसू नका, नाहीतर तुम्हाला खड्डाच नुकसान. एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर ह्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जय हिंद.